अरे यार. Hello guys, welcome to our new vlog.
Hello guys,
तर आज आम्ही आलेलो आहेत गावामध्ये.
मध्ये
काल रात्री निघणार होतो पण नाही झालं. दुपारी म्हणजे संध्याकाळी बारा वाजता निघलो तर सकाळी सहा वाजता पोचलो. मग आज इथं आहे इंदोरीकर महाराजाचं कीर्तन घराच्या पूजेतर्फे. मग पण ते महाराज काय माहित नाही त्यांची गॅरंटी आहे का नाही येणार म्हणून. मग बाकीच्या इंट्रोडक्शन देणार आरू. आरू
बोलो आरुजी.
जेव्हा पण मी असतो तेव्हा आरू सारखं लाजत असती, कारण तिला तेव्हा इंट्रोडक्शन नाही देऊ वाटत.
बोलते का नाही आरो का बंद करो?
आमच्या घराचं नाव आहे निवास, मातोश्री निवास आणि आज आमच्या घराची वास्तुशांती आहे. त्याबद्दल आपल्याला स्पेशल आमंत्रण. आज रात्री आठ ते नऊ, आज रात्री आज आज सायंकाळी सहा ते आठ सगळ्यांनी इथे हजर यावे.
तुम तुम्हाला फुकटचं कीर्तन ऐकायचं असेल तर कृपया करून या. इथे इथं त्यांचा मोठा ग्राउंड आहे.
Thank you,
पाच ते आठ.
thank you guys.
<laughs>
Finish line, finish line.
Three to one.
अरे पळताय का?
तिथलं पण तू दिलं.
तिथलं पण तू दिला नाही.
द्या लवकर या.
पप्पा, तुम्ही सांगा कोण इंट्रोडक्शन देणार?
सर्वांनी द्यायचं, चला.
चला, वन, हे सगळ्यांनी पुढे या. वन टू थ्री
हम्म. हम्म.
तर हे बघा, हे आहे ते स्टेज जिथं ते महाराज.
स्टार्ट. अरे, इंदुरीकर महाराजांचं कीर्तन होणार आहे आणि ते खूप कॉमेडी करतात
तर हे मी खूप लकी आहे,
हम्म.
आणि हे साऊंड, लाइटिंग और वो भोंगे
त्यांचं कीर्तन, त्यांचं भजन कीर्तन लाईव्ह बघणार आहे. म्हणजे थोडं दुःख पण होतं.
आणि हा त्यांचा स्टेज आहे. ते काय ते
तिथं मग ते असं थांबून टाना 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 वाजवणार.
आणि हे डीजे सिस्टीम, लाइटिंग, भोंगे वगैरह सब कुछ. वो उसको क्या बोलते हैं, वो ऑपरेटिंग वाले का डीजे सिस्टम वाला.
आणि इथं जे आहे ऑपरेटिंग, भरपूर वायर्स वगैरे आहे तिथं भरपूर सारे.
नमस्ते.
आणि
और मैं गेम वीडियोस. आज हम खेलने जा रहे हैं रनिंग टूर्नामेंट.
खो खो. आई बाबांनी उद्या की
रनिंग टूर्नामेंट
आज आज आता latest live world cup champion दोन्ही खिलाडी आहेत तिथं.
इधर तक
ह्यांच्यामध्ये आपल्या रेस होणार आहे.
world championship
ह्याच्यामधला बघू कोण आहे सबसे सगळ्यात फास्टर. तर आता आपण इथं थांबलेलो आहे ह्यांची.
finish line.
हरभरे खात आहेत बघा. मला लय आवडले, चांगले आहेत भाजून. आता आम्ही पण खाणार आहे. आजी मला बी द्या.
अरे कापी.
हो, खातो.
बस झालं.
कुठं तरी आण. अगं आणलंय केवढ्याच दोन हजाराचं.
हा.
लय गोड ते. ए, कोण आहे? ए,
उभा काढते.
दादू मामाला म्हणा तुम्हाला.